हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार.
साहेब, सोशल मीडियावरती, यूट्यूबवरती खास करून असे व्हिडिओ व्हायरल झाले, खास करून तुमच्याच नावाने की दोन हजार सव्वीसमध्ये एकोणीसशे बहात्तर सारखा दुष्काळ पडणार आहे. नेमकं खरं सत्य काय साहेब, दोन हजार सव्वीसचं वर्ष हवामान संदर्भात कसं असणार आहे?
दोन हजार सव्वीस शेतकऱ्याला सांगा की सरासरी इतकंच पाऊस पडणार आहे. सोशल मीडियावर काय झालं, दुष्काळ पडेल बहात्तर सारखं असं उगं पोस्ट व्हायला आता.
हो हो.
काय करतात हे चॅनल चालण्यासाठी, हे काय करतात, टायटल काय करतात असं देतात, म्हणजे मधात वेगळंच असतंय. मग पहिलं हे यूट्यूबवाल्यांना जे यूट्यूब बघतात त्यांनी ही गोष्ट सगळ्यात समजणं गरजेचं आहे.
हो हो. खरं तर साहेब, खरं सत्य तर हेच आहे की शेतकऱ्यांसाठी तुम्ही एवढं म्हणजे शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन तुम्ही हवामान संदर्भातच नाही बलकी शेती संबंधात तर तुमचे प्रत्येक व्हिडिओ असतात. खास करून आता तुमचं मला तरी वाटतं रब्बीचं हरभरा पिकातूनच तुम्ही हवामान संदर्भात अपडेट देत असता.
हां, हरभरा गहू हे.
हो. आणि त्याच्यामध्ये तो व्हिडिओ जो व्हायरल झाला आहे, जवळपास चार ते पाच लाख तो व्ह्यूज गेले त्या व्हिडिओला यूट्यूबवरती. त्याच्यामध्ये बऱ्याच काही यूट्यूबर लोकांनी प्रतिक्रिया दिल्या की डख साहेबांनी अंदाज असे थोडे वेगळे दिले, परंतु त्यात जे खरं सत्य तुम्ही करंट हवामान संदर्भात तुम्ही बोलले होते आणि त्याच्यामुळे काय होऊ लागलं की तुमच्या नावाने लोक ट्रोल करू लागले. मी कमेंटमध्ये बघितले इतर जे चॅनलच्या लोकांना एवढं काही समजत नाही की तुमचं चॅनल आहे की नाही. तुमचं तर एक ऑफिशियल तुमच्या नावाचं एक सेपरेट चॅनल, त्याच्यावरती तुम्ही रेग्युलर शेतकऱ्यांना महत्त्वपूर्ण अपडेट देत असतात.
माझं इन्स्टा त्याला दररोज दररोजच असतं रोखटोक.
हो नाही, इंस्टाग्रामला बघतोय परत तुम्हाला मला वाटतं मी
इन्स्टाचं माझं स्वतःच यूट्यूब चॅनल, त्याला दररोज जे जे टायटल वगैरे असतं तेच खरं असतंय माझं, म्हणजे जे काय अंदाज ते.
हो हो.
आणि समजा
आणि तुमच्या चॅनलची परत थीम पण एकच आहे साहेब, पूर्ण तुम्ही जे थंबनेल थीम ठेवतात, मला तर वाटतं तुमचे जे एडिटर वगैरे तर ते पण
जे व्हिडिओमध्ये असतं ते अंदाजाचं वरी टायटल देत असतो मी.
हो. हे काय होऊ लागलं की तुमच्या नावाने तुमचं नाव एवढं प्रसिद्ध साहेब हवामान संदर्भात पूर्ण महाराष्ट्रावर, महाराष्ट्रातच नाही बरं की देशभरामध्ये तुमच्या नावाचे हवामान संदर्भातले अपडेट लोक बघतात.
हां,
तर लोकांना एवढं माहिती नसतं की तुमचं चॅनल ऑफिशियल आहे म्हणून. त्याच्यामध्ये काय होऊ लागलं की युट्यूबर्स काय करू लागलं की चुकीचे क्लिक क्लिक बेट थंबनेल वापरू लागले, त्याच्यामध्ये क्वेश्चन मार्क देऊन तुमच्या नावाने फक्त व्ह्यूज घेण्यासाठी, परंतु लोकांना माहिती नाही.
काय होणार आहे, सरासरी इतकाच पाऊस पडणार आहे, म्हणजे दुष्काळ वगैरे काही पडणार नाही, पिकं चांगले येणार आहेत.
हो हो. हा, तसं ते पण बघितलं साहेब तुमच्या हवामान संदर्भात तुमच्याच व्हिडिओमध्ये की यावर्षी सरासरी वेळेस सारखाच तुलनेमध्ये जादा कमी जादा पाऊस होणार नाही असं तुम्ही सांगितलं. तर साहेब आता सध्या जानेवारी सॉरी हा जानेवारी चालू आहे, जानेवारीमध्ये आज ज्या सध्याच्या हवामान हे चालू आहे, किती दिवस राहील अजून?
हे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात काय होणार आहे, आता आणखीन दोन दिवस सात आणि आठ दोन दिवस आभाळ राहणार आहे.
हो हो.
पुन्हा नऊ दहाला थोडी थंडी वाढेल, की पुन्हा काय होणार आहे, बारा तेराला परत वातावरण खराब होणार आहे. पुन्हा
बारा तेराला.
बारा तेरा चौदाच्या दरम्यान पुन्हा वातावरण बिघडणार आहे.
याच्यामुळं साहेब फक्त जे मागून लेट घेतलेले हरभरा पिकांना जास्त मला वाटतंय लोकांना प्रॉब्लेम होऊ शकतो, कारण की मागचे हरभरे जे तर ते जळून चालल्यासारखं वाटू लागले शेतात, असे कमी त्याचे वयोमान या हवामानामुळे.
नाही, तसं काही होत नाही. उलट काय असतंय, पाणी द्यावं लागतंय त्याला.
हो का? साहेब, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये कसं राहील यावर्षी हवामान?
कोणत्या?
ऑगस्ट सप्टेंबर आणि ऑगस्ट आणि सप्टेंबर ज्यावेळेस आपण पेर करतो, मला तर वाटतं खरीपाच्या पहिले स्टार्टिंगला.
ऑगस्ट सप्टेंबरमध्ये सप्टेंबरमध्ये पाऊसच चांगला राहणार आहे.
हो. काही असे काही हवामान I am D हवामान विभागाच्या माध्यमातून मला तर वाटतं डिसेंबरच्या एंडिंगमध्ये काही रिपोर्ट देण्यात आले होते. त्यांनी असं सांगितलं होतं की ऑगस्टमध्ये यावेळेस थोडक्यात आठ ते दहा दिवस जे पेर असते ते थोडी लेट होईल म्हणून असं सांगण्यात येऊ लागलं.
सप्टेंबरमध्ये आहे ना पाऊस आहे जास्त.
सप्टेंबरमध्ये समज. तेच म्हणलं साहेब, दुसरं काहीच नव्हतं तुमच्याकडून थोडक्यात माहिती घेणार होती मला, लोकांना एकंदरीत क्लिअर करावं म्हणलं आपल्या चॅनलच्या माध्यमातून, कारण की आपण खूप जुन्या म्हणजे हो मला तर वाटतं दोन हजार एकवीस बावीसपासून तुमच्या संदर्भातील हवामान संदर्भात अपडेट देत होतो आपल्या चॅनलवरती, तर म्हणलं.